आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
चार दशकं, हजारो आंदोलनं, शेकडो उपोषण आणि लाखो मराठा समाजाच्या आशा. पण प्रश्न अजूनही तोच, मराठा समाजाला आरक्षण कधी आणि कसं मिळणार? नमस्कार, मी संदीप कापडे, तुम्ही पाहत आहात सकाळ. आज आपण जाणून घेणार आहोत मराठा आरक्षणाच्या लढ्याचा इतिहास. एकोणीसशे ब्याऐंशी पासून सुरू झालेला हा प्रवास दोन हजार पंचवीस पर्यंत कसा पोहोचला? Manoj Jarange Patil यांच्या आझाद मैदानावरील उपोषणापासून सरकारवर आलेला ताण, न्यायालयीन लढाया आणि आंदोलनाची प्रत्येक मोठी पायरी, सगळं काही या व्हिडिओत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही मराठा आरक्षण आंदोलनाची कहाणी आहे जी फक्त आरक्षणासाठी नाही तर सामाजिक न्यायासाठी सातत्याने केलेला संघर्ष आहे. मराठा आरक्षणाची मागणी सर्वप्रथम एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये जोर धरू लागली होती. बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी रोजी अण्णासाहेब पाटील यांनी मंडल आयोगाला विरोध करत मुंबईत मराठा समाजासाठी आर्थिक निकषांवर आधारित आरक्षणासह अकरा मागण्यांसाठी पहिला मोर्चा काढला. एकोणीसशे सत्तरच्या दशकात माथाडी कामगार चळवळीतून नाव कमावलेले अण्णासाहेब पाटील यांना कामगार वर्गात विशेष मान मिळत होता. पण आणीबाणीनंतर देशात बदललेलं राजकीय वातावरण आणि मंडल आयोगाच्या अहवालानं समाजातील विविध घटकांमध्ये आरक्षणाची मागणी पेटवली. याच पार्श्वभूमीवर अण्णासाहेब पाटील यांनी मराठा समाजाच्या मागासलेपणाचा मुद्दा उचलून धरला. गरीब मराठ्यांना शैक्षणिक व सामाजिक संधी मिळाव्यात यासाठी स्वतंत्र आरक्षण हाच एकमेव पर्याय असल्याचा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. गावोगावी दौरे, जनजागृती आणि चर्चांमधून त्यांनी समाजात या चळवळीचं बीजारोपण केलं. बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी रोजी मुंबईत त्यांनी पहिला राज्यव्यापी मोर्चा काढला. या मोर्चात आर्थिक निकषांवर आधारित मराठा समाजाला आरक्षण देण्यासह अनेक मागण्या होत्या. निर्णय झाला नाही तर मृत्यूला सामोरं जाईल असा इशारा देखील अण्णासाहेब पाटील यांनी सरकारला दिला. मात्र सरकारने त्यांच्या मागण्या मान्य न केल्याने दुसऱ्या दिवशी अण्णासाहेब पाटील यांनी आपलं जीवन संपवलं. एकोणीसशे सत्त्याण्णवचा लढा. एकोणीसशे नव्वदच्या दशकात मराठा समाजाची ओळख आणि आरक्षणाची मागणी यावर नव्याने चर्चा सुरू झाली. मराठा महासंघ आणि मराठा सेवा संघाने एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये मराठा समाजाला जातीच्या आधारावर आरक्षण मिळावे यासाठी आंदोलन केले. यावेळी मराठा समाज हा उच्चवर्णीय नसून मूलतः कुणबी आहे असा युक्तिवाद मांडला गेला. याला काँग्रेसचे नेते शरद पवार आणि विलासराव देशमुख यांच्यासह अनेकांनी पाठिंबा दिला. दोन हजार बारा ते दोन हजार चौदा मध्ये काय घडलं? मराठा समाजाच्या सततच्या आंदोलनानंतर डिसेंबर दोन हजार बारा मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी नारायण राणे यांच्या अध्यक्षतेखाली मराठा समाज आरक्षण समिती स्थापन केली. या समितीनं अठरा लाख मराठ्यांचे सर्वेक्षण करून सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी आपला अहवाल सादर केला. या अहवालाच्या आधारावर पंचवीस जून दोन हजार चौदा रोजी मराठा समाजाला सोळा टक्के आणि मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला.
नऊ जुलै दोन हजार चौदा रोजी यासंबंधीचा अध्यादेश जारी झाला आणि मराठा समाजाला सामाजिक व शैक्षणिक मागास वर्गात समाविष्ट करण्यात आले. मात्र चौदा नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी मुंबई उच्च न्यायालयाने पन्नास टक्के आरक्षण मर्यादेचे उल्लंघन आणि पुराव्याअभावी या अध्यादेशाला स्थगिती दिली. यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी सर्वोच्च न्यायालयात अपील केलं, पण अठरा डिसेंबर दोन हजार चौदा रोजी सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती कायम ठेवली. दोन हजार सोळा मध्ये काय घडलं? तर मराठा समाजाच्या आरक्षण मागणीला व्यापक समर्थन मिळाले आणि नऊ ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी संभाजीनगरमध्ये पहिला मराठा क्रांती मूक मोर्चा निघाला. लाखो लोकांनी शांततेने या मोर्चात भाग घेतला. यानंतर चौदा डिसेंबर दोन हजार सोळा रोजी नागपुरात विधान भवनावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाने मराठा समाजाच्या एकजुटीचे प्रदर्शन केले आणि सरकारवर दबाव वाढवला. दोन हजार अठरा मध्ये काय घडलं? दोन हजार सतरा मध्ये मराठा समाजाच्या मागासलेपणाचा अभ्यास करण्यासाठी गायकवाड आयोगाची स्थापना झाली होती. या आयोगाने मराठा समाजाला बारा ते तेरा टक्के आरक्षणाची शिफारस केली. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण देणारे विधेयक विधिमंडळात एकमताने मंजूर झाले आणि एक डिसेंबर दोन हजार अठरा पासून हा कायदा लागू झाला. आता दोन हजार एकोणीस ते एकवीस मध्ये काय घडलं? मराठा आरक्षणाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल झाल्या. सत्तावीस जून दोन हजार एकोणीस रोजी उच्च न्यायालयाने मराठा आरक्षणाला मान्यता दिली, पण आरक्षण बारा ते तेरा टक्क्यांपर्यंत कमी करण्याचे निर्देश दिले. मात्र पाच मे दोन हजार एकवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षण कायदा घटनाबाह्य ठरवला, कारण तो पन्नास टक्के मर्यादेचे उल्लंघन करत होता. पुढे दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मध्ये काय घडलं? मराठा आरक्षणाचा लढा दोन हजार तेवीस मध्ये Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली नव्या जोमाने सुरू झाला. त्यांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून उपोषण सुरू केली. मराठवाड्यातील मराठा कुणबी जातीच्या प्रमाणपत्रासाठी समिती स्थापन झाली आणि एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी तेरा हजार चारशे अठ्ठ्याण्णव कुणबी नोंदणीच्या आधारावर प्रमाणपत्र देण्याची मान्यता मिळाली. वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देणारे विधेयक देखील मंजूर झाले आणि सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी त्याचे कायद्यात रूपांतर झाले. दोन हजार पंचवीस मध्ये काय घडलं? आता दोन हजार पंचवीस मध्ये काय घडतंय? तर आझाद मैदानावर मनोज जरांगे उपोषणाला बसले आहेत. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मनोज जरांगे यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. मुंबई येथे त्यांचं हे आठवं उपोषण सुरू आहे. लाखो मराठा कार्यकर्त्यांनी यात भाग घेतला. मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकारवर दबाव टाकण्यासाठी हा लढा सुरू आहे. एकोणीसशे ब्याऐंशी पासून सुरू झालेला मराठा आरक्षणाचा प्रवास आजही सुरू आहे. नेते बदलले, सरकार बदलली, कायदे आणि न्यायालयीन निर्णयही बदलले, पण मराठा समाजाची मागणी बदलली नाही. Manoj Jarange Patil यांचं आंदोलन हे या लढ्याचं एक नवं पर्व आहे. आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की सरकार कोणता निर्णायक पाऊल उचलतं आणि खरंच मराठा समाजाला न्याय मिळतो का? कारण हा संघर्ष केवळ आरक्षणासाठी नाही, तर तो आहे समानतेसाठी, हक्कासाठी आणि भविष्यासाठी. तुमचं मत काय आहे? मराठा आरक्षणाचा हा लढा कुठे थांबेल असं तुम्हाला वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.